नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे ती फक्त बायको नव्हती. रोहन आणि प्रिया एक साधं आयुष्य जगत होते. घर लहान होतं, स्वप्न मोठी होती, पण परिस्थिती नेहमीच सोबत नव्हती. रोहन बाहेर मेहनत करायचा, अपयश पाठीशी लागलेलं. प्रिया घर सांभाळायची, पण तिचं मन मात्र नेहमी रोहनच्या स्वप्नांसोबत धावायचं. लोक तिला म्हणायचे, तू काय करतेस? घरात बसून फक्त घरच तर बघतेस. जसं की प्रत्येक स्त्रीला हे वाक्य बोललं जातं की तू काय करतेस? ती काहीच बोलायची नाही, फक्त हसायची. कारण तिला माहीत होतं, तिचं योगदान हे शब्दात मोजता येणार नाही. अनेक रात्री अशा होत्या जिथे रोहन शांतपणे बसून राहायचा. डोळ्यात निराशा असायची. तेव्हा प्रिया त्याच्याजवळ बसायची आणि फक्त एवढंच म्हणायची, आज नाही जमलं म्हणून काय झालं, पण तू कमी नाहीस हे लक्षात ठेव. ते शब्द साधे होते, पण त्या शब्दांनी रोहनला पुन्हा उभं केलं किंवा पुन्हा पुन्हा उभं राहण्यासाठी बळ मिळायचं. एक दिवस रोहनला मोठी नोकरीची संधी मिळाली. तो घाबरला, कारण आत्तापर्यंत त्याला कुठलीही अशी संधी मिळाली नव्हती आणि त्यामुळे त्याचा आत्मविश्वास पूर्ण हरवलेला होता. तो म्हणाला, मी कदाचित अपयशी ठरेन. पण प्रिया शांतपणे म्हणाली, अपयश आलं तरीही चालेल, पण प्रयत्न न करणं मला सहन होणार नाही, कारण मला तुझ्यावर विश्वास आहे. तो विश्वास रोहन सोबत घेऊन गेला. पहिले काही महिने कठीण गेले. तो थकून घरी यायचा, पण प्रियाच्या डोळ्यात कधीच शंका नव्हती. कारण तिला पूर्णपणे रोहनवर विश्वास होता. तो आज ना उद्या काही ना काही नक्की करणार आणि जे करणार ते योग्यच असणार, हा पूर्ण विश्वास तिचा होता. एक वर्षानंतर रोहनला प्रमोशन मिळालं. तो घरी आला. काही न बोलता प्रियाच्या हातात फक्त कागद ठेवला. ती वाचत राहिली आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कारण आज तिने ठेवलेला विश्वास रोहनने सिद्ध केला होता, साध्य केला होता.
आज लोक मला यशस्वी म्हणतात, पण मला माहीत आहे तू नसतीस तर मी इथे पोहोचलोच नसतो. तू माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि त्यामुळे मी आज जे काही केलं ते फक्त तुझ्यामुळेच. प्रिया हळूच म्हणाली, मला कधी मोठं काही नको होतं, फक्त तू स्वतःवर विश्वास ठेवलेला पाहायचा होता. त्या क्षणी रोहनला कळालं, बायको म्हणजे फक्त नातं नाही, ती माणसाला न मोडता सावरणारी एक ताकद असते. कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.